नमस्कार मी ज्योतिष शेवटेशराव आज आपल्याशी संवाद साधत आहे तुम्ही दैनिक दैनिक पंचांग राशी भविष्य तसेच सुंदर असा आयुष्य आयुष्य नक्षत्र उपाय बघणार आहात तर नक्षत्र उपाय बघण्याच्या आधी व्हिडिओची सुरुवात करताना प्रथम गणरायाच वंदन करून तसेच महाराजांना नमन करून नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया आजचं दैनिक पंचांग बघूया श्री शालिवानशि एकोणविशे सत्तेचाळीस विश्वापासून आमचा वत्सर विक्रम संवत दोन हजार एक ब्याऐंशी उत्तरायण चालू असून शिष्य ऋतू असो न पौषम असं शुक्ल पक्ष तसेच आज तिथी पंचमी असून आज वार गुरुवार आहे तर इंग्रजी दिनांक पंचवीस बारा दोन हजार पंचवीस असून आज मंगळाचे धनिष्ठा हे नक्षत्र आहे आज योग वजरा असून बाल हे दिवा करत कौलव हे रात्रकरण आहे चंद्र आज कुंभ राशी मध्ये आहे आजचा दिनविशेषाचा जर विचार केला तर आज ख्रिसमस आहे तर मित्रांनो राशी भविष्याचा सुरुवात करताना आज दोन हजार पंचवीस वर्ष संपत आलेलं आहे तर हे शेवटचे सात दिवस तुमच्यासाठी सामान्य नाही संपूर्ण वर्षाचा तुम्हाला गोशवारा ह्याच्यात मिळणार आहे या दिवसांमध्ये घेतलेला एक निर्णय एक विचार एक शब्द तुमचं पुढचं वर्ष कसं जाईल यासाठी तुम्हाला मदत करणार आहे तो दोन हजार सव्वीसची ची दिशा ठरवू शकणार हे वर्षाचा सुंदर जो शेवट आहे तो कसा घडणार आहे आणि हे जे युनिव्हर्स आहे किंवा हे जे विश्व आहे जे देवी देवता आहे ते तुम्हाला कसे पॉझिटिव्हली तयार करणार आहे त्यासाठी आजचा दिवस काय भविष्य करून तुम्हाला सांगतोय ते आपण प्रत्येक राशीनुसार बघूया तर प्रथम बघूया मेष राशी मेष राशीचा तर आज जे सात दिवस तुमच्याकडे तुम बाकी आहेत ना तर ते क्लोजर प्लस करेज हे घेऊन येत आहेत तर ज्या गोष्टी तुमच्या आतला संपत आलेल्या त्याचा क्लोजर करा आणि करेजियसली करा जो तुमचा मूळ स्वभाव आहे जुन्या गोष्टी सोडून घेऊन पुढे जाण्याची आजची तुमची वेळ आहे त्याचा विचार करा करिअरमध्ये तुमचा आज कॉन्फिडन्स देखील वाढणार आहे कारण जुनं जे चांगल्या पद्धतीने काम आहे त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढत आहे लव्ह लाईफ मध्ये आज तुम्हाला स्पष्टता निर्माण होणार आहे आर्थिक बाजूचा विचार केला तर त्यामध्ये थोडीशी तुम्हाला हळूहळू हो स्टॅबिलिटी प्राप्त होणार आहे हेल्थचा विचार केला तर आज एनर्जी परत आली आहे जे गळून गेल्यासारखं वाटत होतं ते आज थोडस तुम्हाला बुस्टर असं वाटणार आहे एंड स्ट्रॉंग एंटरफिअरलेस सो या उत्तीप्रमाणे आज तुम्ही तुमचा दिवस व्यतीत करा वर्षभराशीचा विचार केला दोन हजार पंचवीस तुम्हाला खूप काही शिकवून गेलेलं आहे ते काय काय ते एकदा थोडंसं रिकॉल करा आता समाधान आणि कृतज्ञतेचा काळ कृतज्ञतेचा काळ तुमच्या आयुष्यामध्ये चालू आहे तर ज्या ज्या गोष्टी नाही झाल्या त्याच्याबद्दल असमाधान न ज्या ज्या त्याबद्दल समाधान बाळगा आणि ज्या ज्या लोकांनी तुम्हाला या वर्षी मदत केली त्यांची कृतज्ञता बाळगा आर्थिक दृष्टिकोन तुमचा आजचा दिवस खूप सुरक्षित असणार आहे घरातील वातावरण एकदम छान उबदार असं थंडी जशी पडली त्या पद्धतीने असं उबदार असं वातावरण असणार आहे तुमचं रिलेशनशिप हे स्टेबल होणार आहे आणि तुमची आरोग्य जे आहे थोडस तुम्हाला आज विश्रांतीची आवश्यकता आहे तर थोडी विश्रांती घ्या ग्रेटफुल हर्ट्स गुल, विथ गोल्डन फ्युचर्स हे तुमच्यासाठी आज तुमची मृदवाक्य आहे मिथून राशीचा विचार केला रा? तर आज तुमच्यासाठी थोडासा आत्मपरीक्षणाचा दिवस आहे तुमच्या शब्दांनी आणि निर्णयांनी पुढचं वर्ष घडणार आहे आज करिअर प्लॅनिंग तुमची सुरू होणार आहे लव्ह लाईफ मध्ये तुमचा ऑनेस्ट टॉक असणार आहे आर्थिक याच्यात तुमचं स्मार्ट मूव्ह असणार आहे तर हेल्थ मध्ये तुमची मेंटल क्लॅरिटी असणार आहे तर या सगळ्या बाबींचा विचार केला तर आजचा दिवस तुमचा खरंच खूप सुंदर आहे असणार तुमच्यासाठी थिंक क्लिअर स्पीक डेस्टिनी सो विचार स्पष्ट करा ठळक कर करा कर्कराशीचा विचार केला तर आज भावनिक हिलिंग तुमची सुरू असणार आहे जे दुखावलं गेले ते सोडण्याची आज तुमची वेळ आहे घर आणि कुटुंब आज तुम्हाला आधार देणार आहे आर्थिक दृष्टिकोनाच्या बाबतीत तुमच्या थोड्या सुधारणा आज निश्चित अशा होणार आहे आ, प्रेमी युगलांमध्ये आज समजूतदारपणा तुम्हाला दिसणार आहे आरोग्याच्या दृष्टिकोनाचा विचार केला तर आज तुम्हाला थोडस इनर पीस मिळणार आहे तर हेल्प डीप राईज हायर या उक्तीप्रमाणे आज तुम्ही तुमचा दिवस व्यतीत करू शकता त्याच पद्धतीने सिंह राशीचा विचार केला तर इयर एंड रेकग्निशन तुमचं नाव घेत आहे वर्षावर केलेलं जे काम आहे त्याचं रेकग्नेशन तुम्हाला आज मिळणार आहे तुमचं काम तुमचं अस्तित्व तुमचं लक्ष वेधून घेणार असणार आहे त्याचबरोबर मध्ये तुम्हाला काही प्रकारच्या प्रोफाईल सुद्धा मिळू शकतात लव्ह लाईफचा विचार केला तर दोघांमध्ये अट्रॅक्शन म्हणजे कपल लाईफ असो लव्ह लाईफ असो एक अट्रॅक्शन वाढणार आहे आर्थिक दृष्टिकोनाचा विचार केला तर तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे एवढा पैसा निश्चित आज तुमच्याकडे येणार आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला थोडाफार पॉवरफुल वाईफ मिळणार आहे तर युअर यू वेअर बॉन टू शाईन या उत्तीप्रमाणे आज तुमचा दिवस जाणार आहे कन्या राशीचा विचार केला तर हे दिवस रिव्ह्यू आणि रिसेटचे आहे आणि जे चुकलं ते सुधारण्याची संधी तुम्हाला आज मिळणार आहे करिअर मध्ये स्पष्ट अशा डायरेक्शन मिळणार आहे मनी प्लॅनिंग पण तुमचे आज मजबूत असणार आहे रिलेशनशिप मध्ये थोडासा प्रॅक्टिकल अप्रोच तुम्हाला ठेवावा लागणार आहे हेल्थ मध्ये तुमचा रुटीन आज सुधारावं लागणार आहे तुम्हाला जे काही रुटीन मध्ये काही चेंजेस करायचे असतील ते तुम्ही आज निश्चित करा पंचलाईन तुमचे असणार आहे की करेक्ट टू डे कॉन्कर टुमारो आज करेक्शन करा उद्या राज्य करा तू राशीसाठी बॅलन्स परत येतोय नात्यांमध्ये आणि मनात तुमच्या शांतता निर्माण होते करिअरमध्ये खर्च नियंत्रणात आणले तर तुमची आर्थिक बाजू पण चांगली राहणार आहे लव्ह लाईफचा सौम्य आणि सुंदर असा वातावरण असं हळू असं वातावरण तुमच्या बरोबर मध्ये राहणार आहे तर त्याच पद्धतीने थोडासा आरोग्याचा विचार केला तर तुम्हाला इमोशनल बॅलन्स हा थोडासा साधावा लागणार आहे आजच्या दिवसासाठी द पीस इज युअर पॉवर या उक्तीप्रमाणे आज तुमचा दिवस तुम्ही व्यतीत करा वृश्चिकासाठी ट्रान्सफॉर्मेशन ऑलमोस्ट कम्प्लीट तुमचं ट्रान्सफॉर्मेशन होत आलेलं आहे ते कसं होतं जुनी ओळख मागे टाकून नवीन नवा तुम्ही तयार करा जे तुमच्यामधलं जुनं आहे ते काढा आणि नव गोष्टीसाठी नवीन आगमनासाठी तुम्ही तयार राहा करिअरमध्ये तुम्हाला सायलेंट ग्रोथ मिळणार आहे तर आरो आरोग्याच्या ठिकाणी तुम्हाला एक फोकस आवश्यक आहे लव्ह लाईफ तुमचा इंटेन्स आणि ट्रुथफुल असणार आहे आर्थिक दृष्टिकोनाचं तुम्ही सुरक्षित असणार आहात तर रिबॉन अँड रेडी हे वृश्चिक राशीसाठी महत्वाची पंचलाईन आहे धनुराशीचा विचार केला तर विजन क्लिअर होत आहे दोन हजार सव्वीस साठी मोठी स्वप्न दिसून लागतील तुम्हाला करिअर प्लॅनिंग ही तुमची स्ट्रॉंग असणार आहे ट्रॅव्हलचे योग तुमचे सुधारणार आहे अर्थकारण तुमचं आज सुधारता आहे हेल्थच्या बाबतीत विचार केला तर ऑप्टिमिस्टिक एनर्जी तुमच्यामध्ये येत आहे एम हाय फ्लाय फ्री सो एम हाय ठेवा अनिल कराय धनु राशीच्या लोकांनी लक्षात ठेवायचं मकर राशीसाठी तुमची मेहनत आज तुमचं सगळं काही बोलते इयर एंड सॅटिस्फॅक्शन मिळणार आहे वर्षभर केलेल्या कामाची पावती तुम्हाला आज मिळणार आहे करिअर स्टॅबिलिटी तुम्हाला मिळणार आहे काही ना काहीतरी नवीन संधी तुमच्यापर्यंत आज पोहोचू शकतात आज डिसिप्लिन मनी एक्सपे एक्सपेंडिचर ठेवा त्याबरोबर आज तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट देखील मिळणार आहे हेल्थमध्ये आज तुमचं जे रुटीन आहे ते तुम्ही निश्चित असं व्यवस्थित असं ठेवा पंच लाईफ एक हार्ड हार्डवर्क अल्वेज विथ्स सो हार्डवर्क करा आणि जिंका कुंभराशीचा विचार केला तर तुमचं वेगळेपणच तुमची ताकद आहे नवीन कल्पना नवीन दिशा करिअरमध्ये असणारे इनोव्हेशन अर्थकारणामध्ये असणारे न्यू सोर्सेस हे तुम्हाला आज मिळणार आहे लव्ह मध्ये तुम्हाला फ्रेंडली फ्रेंडली वाइब्स मिळणार आहेत मग ते कपल लाईफ असो किंवा प्रेमीबलासाठीच असो हेल्थ आज तुमची अतिशय बॅलन्स अशी असणार आहे डिफरंट इज डिवाइड हे कुंभ राशीसाठी आजचं पंचलाईन आहे मीन राशीचा विचार केला तर स्पिरिच्युअल क्लोजर आहे त्यांचं जे धार्मिक आध्यात्मिक जे त्यांनी पूर्ण वर्ष व्यतीत केलं आहे त्यांच्यासाठी एक क्लोजर आज मिळेल दोन हजार पंचवीसचा भार थोडासा उतरतोय कारण शनी महाराजांची साडेसाती जी चालू आहे शनी महाराज त्यांच्याकडनं जी काय आध्यात्मिकता जे काय कष्ट त्यांच्या ज्या काय चुका चुकीच्या सवयी मोडून घेत आहेत त्यामुळे त्यांचं थोडं मन हलकं होतंय आहे लव लव्ह लाईफ त्यांची एकदम जेंटल राहणार आहे मनी त्यांचं स्टेबल असणार आहे आरोग्य त्यांचा सोल एकदम पीसफुल माइंडमध्ये जाणार आहे गुरु अशी कृपा असणार आहे या वर्षी ज्या संपूर्ण गोष्टीवर त्यांची कडक अशी दृष्टी असणार आहे पंचलयात आहे ट्रस्ट डिवाइन टायमिंग तर आज तुम्हाला दोन हजार पंचवीस म्हणून काय शिकता आलं ह्याचा एक घोष वारा घ्या शेवटचे सात दिवस तुमच्याकडे उरलेले आहेत त्यामध्ये तुम्ही ते निश्चित करा आता शुभ मुहूर्ताचा जर विचार केला तर शुभ मुहूर्तामध्ये पहिला मुहूर्त आहे शुभ सात वाजून सात मिनिटं ते आठ वाजून सत्तावीस मिनिटं चर मुहूर्त अकरा वाजून सात मिनिटं ते बारा वाजून सत्तावीस मिनिटं लाभ मुहूर्त बारा वाजून सत्तावीस ते तेरा वाजून सत्तेचाळीस मिनिटं अमृत मुहूर्त तेरा वाजून सत्तेचाळीस मिनिट ते पंधरा वाजून सात मिनिटं शुभ मुहूर्त सोळा वाजून सत्तावीस मिनिटं ते सतरा वाजून सत्तेचाळीस मिनिटं आहे दुपारी दीड ते तीन शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावीत राहुमुहूर्तावर शुभकर्म टाळावीत शुभ अंकाचा जो विचार केला तर आज तर तीन पाच आणि आठ हे शुभ अंक आहेत शुभरंगाचा विचार केला तर लाल निळा आणि काळा हे शुभरंग आहेत आजच्या दिवसासाठी रत्नांचा विचार केला तर पोहळं आणि टोपा शुभरत्न आहे पण कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलेही रत्न धारण करू नका आज जन्म बाळ नक्की कसं असेल तर आज जन्म बाळ हे हुशार नवनिर्मितीचा ध्यास असणार उत्तम अशी बुद्धिमत्ता कुशाग्र बुद्धिमत्ता असणार धाडसी साहसी असे असणार आहे आज धनिष्ठा नक्षत्र आहे त्याचा उपाय मंगळ या ग्रहाचा त्याच्यावर प्रभाव आहे तर धनिष्ठा नक्षत्रासाठी जे उपाय जन्म धनिष्ठा नक्षत्रात झाला आहे त्यांनी हे दोन उपाय करावे एक प्रवाळ हे रत्न धारण करावे व गरीबांना लाल रंगाचे वस्त्र किंवा मिठाई हे दान दान द्यावे आता हे आपण बघितलं पंचांग राशी भविष्यात असे शुभमु आणि बाकीच्या इतर गोष्टी तर त्याचबरोबर तुमच्या कुटुंबामध्ये काही कलह असतील काही वादविवाद असतील काही संतती विवाह होत नसतील त्याच पद्धतीने काही नवीन वास्तू घेण्याचा योग येतच नाही आहे असं वाटतंय वारंवार आपल्याला आणि त्याच वास्तूमध्ये सुद्धा तुम्हाला काही असं वाटतं की निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या संदर्भात पण तुम्ही आम्हाला भेटू शकता कुठल्या प्रकारचा न्यू व्हेकल घ्यायचा असेल प्लॉट घ्यायचा असेल फ्लॅट घ्यायचा असेल किंवा मोबाईल नंबर सेम अकाउंट नंबर तर त्या संदर्भात न्युमरोलॉजिकल तुम्हाला काही गायडन्स हवा असेल तर त्या संदर्भात पण तुम्ही आम्हाला भेटू शकता आम्ही तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करू त्याचबरोबर इतरही काही नवीन विषयावर तुम्हाला काही स्पिरिच्युअल इन्फॉर्मेशन हवी असेल त्यासाठी व्हिडिओ आवश्यक तुम्हाला वाटत असेल की या विषयावर गुरुजींनी व्हिडिओ करावा तर त्या संदर्भात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला टाका बाकी इतर कुठल्याही समस्यांच्या मार्गदर्शनासाठी तुम्हाला जो दिलेला खाली नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा या हे जे युट्यूब चॅनल जिथे तुम्ही व्हिडिओ बघत आहात ते चॅनल सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा धन्यवाद नमस्कार श्री गुरुदेव दत्त